साधनं आपल्यासाठी आहेत का आपण साधनांसाठी आहोत साधनं आपण आपल्यासाठी निर्माण केले त्याच्या किती अधीन जावं माऊली सांगतात की अंधार दूर हो दे तिमीर दूर हो दे अज्ञान दूर हो दे विश्वरूपी सूर्याचा उदय हो दे आणि मग ज्याला ज्याला जे जे हवं ते ते मिळू हो दे मावळतीला जाणाऱ्या सूर्याने एकदा प्रश्न विचारला होता मी गेल्यानंतर या जगाला प्रकाश कोण देईन त्यावेळेस सगळे ग्रह सगळे तारे खाली माना घालून शांत उभे राहिले कुणीही धाडस दाखवलं नाही की सूर्य मावळल्यानंतर आम्ही पुढे येऊ आणि आम्ही जगाला प्रकाश देऊ त्यावेळेस एक छोटीशी पंथी पुढं आली आणि ती म्हटली हे hey, प्रभो कुणी प्रकाश देवो न देव मी मात्र माझ्या परीनं प्रकाश द्यायचं काम करेल आणि त्या पंथीनं पुढे येऊन अंधाराला भगदाड पाडायचं काम केलं मला वाटतं सूर्य मावळल्यानंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम जर कुणी केलं असेल नाही सूर्य बनून आपल्याला जगाला प्रकाश देतायचा पण आपल्या आपल्या गावात आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात आपण जगाला प्रकाश देण्याचं काम करत आहात त्याबद्दल मी पहिल्यांदा आपणा सर्वांचं मनापासून कौतुक करतो ज्ञानोबांनी <laughs> सांगितलं दुरितांचे तिमीर जाऊ विश्व स्वधर्म सूर्य पाहो आणि मग काय असेल ते जो जेवील तो ते लाहो प्राणी जात ज्ञानेश्वरी आपण सगळ्यांनी वाचली असेल सगळी जरी वाचली नसली तरी पसायदान त्यातला आपल्या बहुतांशी लोकांच्या पाठ आहे आणि त्यातली आपल्या सगळ्यांची आवडती ओवी जर कोणती असेल तर जो जे तो तेला हो प्राणी जात माऊलींनी थेटच सांगून टाकीत हो ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे याच्यापेक्षा आणखी काय हवं असतं परंतु माऊलींनी त्याच्या अगोदर सुंदर मेक मारून ठेवली आहे ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळेल पण कधी मिळेल दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो आणि मग जो जे वांचील तो ते लाहो प्राणी जात माऊली सांगतात की अंधार दूर हो दे तिमीर दूर होऊ दे अज्ञान दूर हो दे विश्वरूपी सूर्याचा उदय हो दे आणि हो मग ज्याला ज्याला जे जे हवं ते, ते मिळू दे मला वाटतं की आपल्या आयुष्यातला अंधार दूर झाला अज्ञान दूर झालं तिमीर दूर झालं की मग आपल्याला जे जे हवं ते ते मिळणार आहे असं ज्ञानोबा माऊलींनी सांगितलं आहे आज आपल्याला सगळ्यांना कशाची अपेक्षा आहे आज आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याला सुख मिळावं आपल्याला आनंद मिळावा आपण समाधानानं जगावं याच्यापेक्षा दुसरी काय या अपेक्षा असते माणसाची लहानपणी आपण आईसोबत मंदिरात जायचो आई, मंदिरा आई काय म्हणायची देवासमोर हात जोडा आणि म्हणा देव बाप्पा कशात ठेव हो? सुखात ठेव हो। आम्ही आमच्या आजोबांसोबत जायचो आजोबा सांगायचे देवासमोर हात जोडा आणि म्हणा देवबाप्पा सुखात ठेव सुख या शब्दाचा अर्थही नीटसा कळत नव्हता तेव्हापासून तर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते देवानं सुखात ठेवावं आपण आनंदी राहावं जगात असं कोण आहे का की ज्याला वाटतं की आपल्याला दुःख मिळावं हां दोन पाच लोक असतील की ज्यांनी भगवंताकडे दुःख मागितलं पण त्यातही सुखाची अपेक्षा होती कुंती भगवंताला म्हणते मला प्रचंड दुःख दे पण तिला ठाऊक आहे की दुःखाच्या काळात कृष्ण धावून येईल आणि मग कृष्णाला पाहण्याचं सुख मिळेल तुका म्हणे कधी फकीराचे परी रात्रंदीस हरिणाम हो राहू मुखी तुकाराम महाराज म्हणतात भ भिकाऱ्याचं कर फकीराचं कर दारिद्र्य दे पण तुझा हरिणाम मात्र मुखात राहू दे एकीकडे दुःख मागितलं पण कुठे ना कुठे एक सुखाची एक आनंदाची अपेक्षा प्रत्येकाला असते आपल्या सगळ्यांना आनंदी राहायचं आहे खरंच राहायचं आहे मला एक सांगा आपल्याला आनंदी राहायचं आहे आपण आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय राहायचंय खरं मग आनंदी राहणं खूप सोपं आहे आपली गडबड कुठे माहिती का आपल्याला आनंदी राहायचं नाहीये आपण आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय तुम्ही बघा वीस लाख रुपये खर्च करून आपण परदेशात ट्रिपला जातो तिथं काही बघतच नाही तो माणसं फोटो काढताय स्टेटसला ठेवतो आहे फोटो काढताय स्टेटसला ठेवतो आहे बरं आता स्टेटस ठेवायची सुविधा आहे ठेवलं तर त्यात वावग काहीच नाही पण खरं दुःख कुठे आहे माहिती आहे का, का। ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलं त्यानं जर बघितलं नाही ना सगळ्या ट्रीपचा खर्च वायाला गेला ही अशी भावना होते माणसाची मग अडचण कुठे आनंदी राहायचं सोपं हो पण आनंदी आहोत हे जगाला दाखवण्यासाठी जी गडबड आहे ना तिथे सगळं अवघड आहे साधनं वाढत गेली पण आनंद किती होरपळत गेला आपण थोडंसं शोधून बघूयात पूर्वी संवादाची साधनं कमी होती हो माणसं थेट एकमेकांशी जाऊन बोलत होती फार लांबच्या अंतरावर असतील तर पत्र पाठवत होती पत्राची वाट पाहणं होतं पोस्टमन जर पत्र घेऊन आला आणि आईनं जर ते पत्र वाचलं आई पोस्टमनला म्हणायची बस बाबा चहा घेऊन जा संवादात मजा होती संवादाची साधनं नव्हती आता संवादाची साधनं अपार आहेत पण संवाद कधी संपला हेच कळलं नाही आहे मोबाईल तुमच्या माझ्या हातात आलेलं किती सुंदर साधन आहे विदिन अ सेकंद तुम्ही जगापर्यंत पोहोचता पण त्याचा इतका अतिरेकी वापर सुरू झाला की त्याचे दुष्परिणाम आता पाहायला मिळाले ज्यानं मोबाईलचा शोध लावला त्याचं परवाचं स्टेटमेंट आहे पश्चाताप झाला मला हे गॅझेट तुमच्या सगळ्यांसमोर आणून वय वर्ष शून्य ते अकरा वयोगटातल्या लाखो मुलांचे डोळे निकामी झालेत एवढा त्यांचा स्क्रीन टाईम वाढला आहे मैदानावरती जाऊन खेळायला पोरं तयार नाहीत घरातून पोरं मैदानावरती जातात आणि तिथे बसून मोबाईलवरती गेम खेळतात दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात तुम्ही मोबाईल देऊन टाकले आणि बाप असं कौतुकानं सांगते ना, ना चौकात मला कळत नाही ते त्याला कळतंय नाही ते मोबाईलवर ताई मला सांगा मूल रडायला लागलं लहानपण तुमचं मूल लहान असतं रडायला लागलं रडायला लागल्यानंतर तुम्ही काय करायचा त्या मुलाला जवळ घ्यायचात आणि जवळ घेतल्यानंतर ते मूल रडणं थांबवत होतं ते जवळ घेतल्यानंतर ते का रडणं थांबवायचं माहिती आहे आईच्या गर्भात असताना त्या पोरानं पहिल्यांदा काय ऐकलंय आईच्या हृदयाचे ठोके ऐकलेले आहेत त्याला ते इतके परिचित आहेत नऊ महिने की त्याला जवळ घेतल्याबरोबर आई त्या बाळाला कळतं की अरे माझी आई आहे आणि ते पोरगं रडणं थांबवत होतं आता मला सांगा मूल रडायला लागल्यावर आई काय करते आता हे मी सांगितलं का कुणी सांगितलं आई मोबाईल करते आणि पोराच्या हातात देते आणि पोरगा असलं पुढचं मोबाईल हातात आल्याबरोबर रडायचं थांबते <laughs> आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शानं घेतली असेल तर हा कुणाचा पराजय विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय हे ठरवण्याची वेळ आली आहे आत्तापर्यंत मी एवढंच सांगत होतो भाषणात काल मी येताना प्रवासात पाहिलं म्हणजे आईनं जवळ घेतल्यानंतर मुलांना रडणं थांबवणं ही पहिली पायरी होती मूल रडायला लागल्यानंतर आईनं पोराच्या हातात मोबाईल देणं ही दुसरी पायरी होती आणि काल मी पाहिलं पोरगं तिकडं रडतंय तरी आई मोबाईल सोडायला तयार नव्हते <laughs> ह्याला काय म्हणायचं साधनं आपल्यासाठी आहेत का आपण साधनांसाठी आहोत साधनं आपण आपल्यासाठी निर्माण केली त्याच्या किती अधीन जावं साधनांवरती आपला आपली पकड असावी आपण ठरवावं हो, किती वापरावीत कुठे वापरावीत कशासाठी वापरावीत जेव्हा साधनं आपल्यावरती अधीन व्हायला लागतात ना त्यावेळेस जगण्यातली मजा संपून जाते आपण साधनांमध्ये मजा साधनांमध्ये आनंद शोधायला लागतो घरात जर पाहुणे आले आणि आई जर चहा घेऊन गेली ना पाहुणे विचारायचे गणेश कितवेला आहे कावेरी कितवेला आहे पाऊस पाणी बरं आहे का पाहुण्याला बोलायला वेळ होता आता घरात जर पाहुणे आले आणि आई जर चहा घेऊन गेली पाहुणं असलं काहीच विचारत नाही गणेश कितवेला आहे पाऊस आहे आणि पाणी आहे त्याला काही घेणं देणं नाही हो आईच्या आग घेऊन गेली का पाहुणा पटकन विचारत आहे तुमच्याकडं छोट्या पिनचा चार्जर आहे का हे अस्वस्थ आहे आणि याच्या अस्वस्थतेचं कारण काय याच्या मोबाईलची बॅटरी लो आहे मोबाईलची बॅटरी लो असणं हे जर आमच्या अस्वस्थतेचं कारण असेल तर किती फंटूस आयुष्य आम्ही जगत आहोत सोशल मीडिया किती सुंदर साधन आहे आपल्याला व्यक्त होता येतं जगापर्यंत पोहोचता येतं जगात काय चाललंय ते कळतं पण किती अतिरेकी वापर साहेब परवा आमच्याकडे एका घरात चोरी झाली चोरट्यांना त्या चोरटे हानमार करायला लागले आणि मारहाण करायला लागल्यानंतर जवळचं सगळं दागिने वगैरे सगळं काढून दिलं चोरांना नवरा बायकोनं बरं ते सगळं बर समोर पाहून सुद्धा चोर समाधानी झाले नाहीत चोर त्या बाईला म्हणले तुझ्या नवऱ्यानं अॅनिव्हर्सरीला दिलेला आयफोन दे तुझ्या भावानं तुला ते वाढदिवसाला पाठवलेलं नेकलेस दे ती बाई म्हणली तुम्ही चोर आहेत का कोण तुम्हाला कसं माहीत तिला आम्ही फेसबुक फ्रेंड आहोत आपण सगळे आम्हाला माहीत आहे तुझ्याकडे काय काय दे म्हणले सगळं किती अतिरेकी आपल्याला सगळंच असं जगाच्या समोर जाहीर करायचं असतं सगळं जगासमोर मांडायचं असतं म्हणून मला म्हणायचं की ठरवून घेऊयात आनंदी राहायचंय का आनंदी आहोत हे दाखवायचंय आनंदी राहायचं असणं असेल तर ते खूप सोपं आहे किंबहुना सोय जीव आत्मयाचे ला आहे तेथ जे होय तया नाम सुख ज्ञानोबांनी सांगितलं बाबांनो आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं मी म्हणत नाही साधनांची निर्मिती करू नका अरे केली पाहिजे ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान नवीन जग आपण अभ्यासलं पाहिजे नवीन जगातल्या संकल्पना स्वीकारल्या पाहिजेत नाविन्य स्वीकारलं पाहिजे नवनवीन साधनांचा सा वापर केला पाहिजे पण किती कुठे हे ठरवायला नको आणि निवळ साधनांवरती जर माणसं सुखी होत असती केवळ पैशाच्या जोरावरती जर माणसं सुखी होत असती तर जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती पण सगळे श्रीमंत सुखी आहेत का आणि सगळे गरीब दुःखी आहेत का सुख आनंद या संकल्पना आपल्याशी संबंधित आहेत त्या केवळ साधनांमध्ये आपल्याला नाही मोजता याच्या आपल्या शेजारी भूतान सारखं राष्ट्र आहे ज्यांनी समाधानाचा निर्देशांक जाहीर केला सगळ्यात जगानं डोळे विस्वारले भूतान सांगत होतं आमच्याकडे चमचमीत रस्ते नाहीत चकचकीत मॉल नाहीत पण आम्ही जगात सगळ्यात समाधानी आहोत पैसे नाही आहेत पण आम्ही समाधानी आहोत एक तर दिवस असा येणार आहे की आपल्याला आपली सगळ्यांची प्रगती ही समाधानाच्याच पातळीवरती मोजावी लागणार आहे कारण पैशांच्या स्पर्धेमध्ये आपण कधीच पहिले येणार नाही होत आणि आलो तरी तिथं गेल्यानंतर आनंद आहेच की नाही ह्याची शंका एक श्रीमंत माणूस त्याच्या कोट्यवधी रुपयांच्या बंगल्यामध्ये बसलेला होता त्यानं बायकोला सांगितलेलं होतं की तेल नसलेली चप चपाती दे मीठ तिखट नसलेली भाजी दे मस्त ए सी लावत महागड्या कोट्यावधी रुपयांच्या बंगल्यामध्ये एसी लावून तो जेवण करत होता त्याच्या खिडकीच्या बाहेर धुराचे लोट प्रदूषण वाढवत होते आणि त्याच वेळेला साधारण कमाई असणारा एक शेतकरी शेताच्या बांधावरती बसून तेल मीठ मिरची खात होता समोर पाटातून पाणी वाहत होतं हिरवगार शेत समोर डोलत होतं पैसे कमू नका या मताचं मी नाही आहे पैसे कमवा तो पुरुषार्थ आहे पण केवळ पैशांसाठी जगणं म्हणजे जगणं नाही आहे काहींकडे ढिगाणं पैसे आहेत पण त्याचा आनंद घेण्याची सुद्धा वृत्ती नाही तर काय म्हणावं पैसे प्रचंड आहेत परंतु खर्च करण्याची दानत नाही किंवा योग्य ठिकाणी खर्च करावं ही भूमिका नाही आमच्याकडं साहेब एका माणसाकडं सोन्याची वीट आहे आणि पिढ्यानं पिढ्या त्यानं जपून ठेवली आहे त्याच्या आज्यानं त्याच्या बापाला दिली ती बापानं त्याला त्यानं ह्याच्या पोर पिढ्यानं पिढ्या ती सोन्याची वीट जपून ठेवली आहे यानं कधी बायकोला साडी घेतली नाही नीट यांनी कधी पोरांच्या शिक्षणाला लवकर कुठं दोन रुपये खर्च केले नाही वीट मात्र तशीच्या तशी घरात पुरून ठेवली होती दर रविवारी उठायचं उकरायचं का नाही बघायचं आणि परत पुरून ठेवायचं एवढाच उद्योगाचा आहे वीट खर्च करायची नाही पुरलेली वीट फक्त रविवारी उठून उकरून बघायची आहे का नाही आणि परत लपून ठेवायची एक दिवशी वीट चोरीला गेली वीट चोरीला गेल्यावर रडायला लागला म्हणला पिढ्यानपिढ्या जपून ठेवलेली सोन्याची वीट चोरीला गेली पोलिसांकडे गेला पोलिसांकडे तक्रार केली म्हणला सोन्याची वीट होती चोरीला गेली पोलीस म्हणले कुठं ठेवली होती घरात ठेवली कुठं पुरून आणि काय करायचं काय नाही साहेब दर रविवारी उठायचो उकरायचो का नाही बघायचो आणि परत पुरून ठेवायचो या रविवारी उठलो उकरलं आणि वीट चोरीला गेलेली दिसली पोलीस म्हणले एवढंच आहे ना उद्या ये तुझी वीट तुला सापडून देऊ दु। दुसऱ्या दिवशी आ गेला पोलिसांनी त्याच्या हातात दगडाची वीट दिली दगडाची वीट दिल्यानंतर म्हटलं चेष्टा करता का माझी सोन्याची वीट होती तुम्ही दगडाची दिली पोलीस म्हणले तुला काय घेणं आहे दगडाची असू नाही तर सोन्याची घरी जायचं <laughs> पुरून ठेवायची हायका नाही बघायची आणि परत झोपायचं मग सोन्याची असून नाही तर दगडाची तुला काय फरक आहे काहींकडे ढिगा आहे साहेब पण ते योग्य ठिकाणी खर्च करण्याचं जर कळत नसेल काय करणार आहोत आपण भगवंतांना आपल्याला दोनच ऑप्शन दिलेले आहेत एक आहे ते इथंच ठेवून जा किंवा तुकाराम महाराजांसारखं वाटून जा आता तुकाराम महाराजांसारखं वाटून जायला लय मोठे मन लागतंय मग आपल्याकडं दुसराच ऑप्शन शिल्लक आहे ते ठेवून जा एकही रुपयावरती घेऊन जाण्याची सुविधा नाही आणि आज ती तर आपण सोयीनं गेलो असतो का ह्याचं नेता येईल का त्याचं नेता येईल का काय करता येईल किती कि सुंदर वागला आहे भगवंत आपल्यासोबत जन्माला आलो आल्यानंतर मुळात भगवंताचे इथंच आपल्यावरती अनेक उपकार आहेत की त्यांनी आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं याच्यापेक्षा काय उपकार करावेत देवानं आपल्यावरती अहो आपण माणसं आहोत माणसांना व्यक्त होता येतं मला माझ्या भावना तुमच्यासमोर मांडता येतात माझ्या भावनांना तुम्हाला प्रतिसाद देता येतो तुम्हाला रडता येतं तुम्हाला हसता येतं तुम्हाला एकमेकाच्या मदतीला धाव धावून जाता येतं भावना व्यक्त करण्याची संधी भगवंतानं फक्त माणसाला दिली हो आपण किती नशी आहोत रोज हायवेवरती दोन चार कुत्री मरून पडलेली असतात त्या कुत्र्याच्या पिलांना तक्रार करता येते पोलिसात जाऊन आमच्या बापाची चूक नव्हती याच्याच गाडीचा ब्रेक लाभला नाही साहेब याची आमची तक्रार घ्या धाब्यावरती रोज दहा पाच कोंबड्या अशा त्या काठीला आडव्या बांधलेल्या असतात काठी आडवी बांधलेली असते अशी गाडीला तिला उलट्या कोंबड्या लटकवलेल्या असतात आणि त्या धाब्यावरती वाहून नेतात त्यांच्या चुचीतनं फेज बाहेर पडत असतो त्यांना भावना व्यक्त करता येते आमचा शेवटचा प्रवास आहे जरा नीट न्या जनावरांना व्यक्त होता येत नाही माणसंच आहोत आपण की आपल्याला व्यक्त होता येतं मग आपण व्यक्त का होऊ नये आपण बोललं पाहिजे आपण संवाद साधला पाहिजे आणि व्यक्त होण्यासाठी नेहमीच बोलावं लागतं असं नाही कधी स्पर्शातून कधी तुमच्या वागण्यातून सुद्धा आपल्याला व्यक्त होता येतं पण या सगळ्या धावपळीमध्ये आपण व्यक्त होऊनच विसरून गेलोय माझी आज विनंती आहे की व्यक्त व्हा